आता घट बसायची परा दिवशी म्हणून एका बाईनं काल परवा सगळे कपडे काढले घरातले. आता कोरे कपडे असतील नवे, त्याला काय धुवायचं काम आहे, पण सगळे नवे कोरे साड्या बिड्या कपडे, ते नवऱ्याचे कपडे, पोरांचे कपडे सगळं सगळं काढलं आणि सगळं पाण्यातून काढून तिने तळायला ठेवलं. आणि जे पाऊस चालू झाला ते आज अजूनसुद्धा पाऊस उघडला नाही. सांगा आता तुम्ही, ती रात्री हातराय पांघरायला काय नव्हतं लेकरांना. अक्षरशः रात्र त्या नुसतं गादीवर बसून काढली, नुसती गादी, गादीची खोळसुद्धा काढली होती. मग मी म्हणलं ते गादी बी धुवून काढायची का नाही, त्यातला कापूस काढायचा, त्या उशात त्या हे करून त्याच्यात कपडे भरलेले ते सुद्धा चिंध्या धुतल्या. म्हणलं ती गादी बी त्यातला कापूस काढून धुयाचं म्हणलं, म्हणजे मग चांगलं झालं असतं. म्हणलं तुमची देवी लई कडक आहे. तर कसं आहे, इतका निर्मळपणा करायचा असतो का? मला पण माहीत नाही, मी आपलं इतकं नाही करीत बघा काय. तर मला तुम्ही सांगा, करायलाच पाहिजे का? आता माझं मस्त वय झालेलं आहे, पण मी इतकं नाही करीत. तर ते <clears throat> कसं करायचं, वर्षातून एकदा माणसाने धुणं धुतलं पाहिजे, सगळं स्वच्छ केलं पाहिजे, म्हणून ते देवाधिकाने लावलेलं आहे का देवासाठी एवढं करायचं सगळं? कशी अशी फजिती कशी होती मग? ह्याच्यासाठी जरा जपूनच कुठलं पण करायचं. लई लई आती होतं, आती होते आती, असं करायचं नाही, लय आती नाही करायचं. बरं चला मग आता ते मला ती ती काय म्हणते ते लाईक करीत जा आणि कमेंट बी करा. आता ते कमेंटचं ते बॉक्स बंद आहे का नाही, ते चालू होईल आता. पोराने आमच्या बघितले, ते म्हणलं होईल चालू. तर ते कमेंट बी करीत जा आणि ते काय म्हणतात ना ते लाईक पण करीत जा. आजी साधी जरी असली तरी पण आजीला सांभाळून घ्या आणि करा ते सगळं. आता जेवायचे मला अजून भूक लागलेली आहे.